तालुक्यातील लिंबागणेश येथे महिला व विद्यार्थिनींनी मनुस्मृती दहन करत स्त्री मुक्ती दिन कार्यक्रम केला साजरा. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे आज दिनांक 25 डिसेंबर रोजी पंचशील नगर येथे माता रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे आणि संविधान ग्रंथाचे पूजन करत मनूने मनुस्मृतीच्या माध्यमातून स्त्रियांना सामान्य जीवन जगण्याचा हक्क नाकारून पुरुष प्रधान संस्कृती बळकट करणाऱ्या तसेच बहुजन आणि स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाकारणाऱ्या शोषणात्मक धार्मिक मजकूर असलेल्या स्त्रिया आणि बहुजनावर वर्षानुवर्ष गुलामी आणि अपमानास्पद जीवन जगण्याचे आणि हे आपल्या धर्मातच आहे असा गैरसमज वाढवून अत्याचार सहन करण्याची मानसिकता तयार करणाऱ्या मनुस्मृती ग्रंथाचे महिला व शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या पुढाकाराने प्रतिकात्मक स्वरूपात दहन करण्यात येऊन मनुस्मृती दहन दिन अर्थातच स्त्री मुक्ती दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी वर्षा गायकवाड, सुनीता निर्मळ, योगिनी निर्मळ, सुशीला निर्मळ, दिव्या निर्मळ, सोनल निर्मळ, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, प्राध्यापक लोहनाजी गायकवाड, आंबेडकरवादी नेते रवी बापू निर्मळ, सुरेश निर्मळ, पप्पू निर्मळ, उमाजी निर्मळ, ज्ञानोबा निर्मळ, बाबासाहेब निर्मळ, तेजस काटे, बबन सोनावणे, स्वप्नील वक्ते, नितीन शिरसट, पवन निर्मळ, अमोल जाधव, दत्ता जाधव, अनिकेत निर्मळ, प्रमोद निर्मळ, श्रीकांत निर्मळ, सुमित निर्मळ, कृष्ण निर्मळ, गणेश निर्मळ आदी उपस्थित होते.
काम या मनुस्मृतीने केलेले आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी ज्यावेळेस त्यांच्या भाषणामध्ये शेवटचे एक वाक्य बोलले होते, ते वाक्य आपल्याला आज अनुसरायची गरज आहे. त्यांनी त्या ठिकाणी बोलले होते की मनुस्मृतीचं दहन आपण या ठिकाणी केलेलं आहे, परंतु हिच्या राखेचं विसर्जन करा, नाहीतर जोपर्यंत हा देश अस्तित्वात आहे तोपर्यंत ही मनुस्मृतीची राख समाजाच्या डोळ्यात उडत राहील. आणि आज तेच आपण पाहतोय, समाज जवळ आलेले परंतु भेदाभेद अजून कायम आहे. अशा पद्धतीने या निषिद्ध पुस्तकाचे या ठिकाणी दहन होत आहे.
हा.
सर्वात विषारी पुस्तक म्हणून ज्याची नोंद झाली असं हे मनुस्मृती पुस्तक आहे.
हा. हा हा.
याच्यामध्ये वैदिक संहिता स्पष्ट केलेली, जास्त काही सांगत नाही.
हा हा. हा. हा.
ज्या सम्राट चंद्रगुप्त मौर्यांनी अखंड भारताची स्थापना केली त्या सम्राट चंद्रगुप्त मौर्याला सुद्धा शूद्र म्हणून जगावं लागलं.
या तुम्ही या लवकर लवकर या, लवकर या. दोन शब्द बोला, या लवकर.
ज्या सम्राट अशोकाने बौद्ध धर्म अखंड पृथ्वीवरती प्रसारित केला त्या सम्राट अशोकांना सुद्धा या मनुस्मृतीमुळं शूद्राचं जीवन जगावं लागलेलं आहे. एवढंच नाही तर पुढच्या काळामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवरायांना सुद्धा क्षुद्र समजण्याचं काम या मनुस्मृतीने केलेलं. त्याच्याही पुढं आपण आलो तर छत्रपती संभाजी महाराजांना जी सजा दिलेली ती मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे. त्याच्याही पुढं आलो तर मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले राष्ट्रपिता यांचे सुद्धा जिवंतपणे अंत्ययात्रा काढण्याचं काम मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे झालेलं आहे. त्याच्याही पुढं आपण आलो तर छत्रपती शाहू महाराजांना क्षुद्र समजण्याचं काम मनुस्मृतीने केलेलं आहे. याच्याही समकाळामध्ये आलो तर सयाजीराव गायकवाडांना, बडोद्याचे संस्थानिक, त्यांना सुद्धा शूद्र समजण्याचं काम मनुस्मृतीने केलेलं आहे. आणि छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज आणि सयाजीराव गायकवाड यांच्या वेदोक्त प्रकरणाची चर्चा आणि ते प्रकरण संपूर्ण जगाला ठाऊक आहे. आणि पुढे मग बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं. तर या सर्व कारणामुळे, कारण मनुस्मृतीमध्ये जरी आज आपल्याला चार वर्ण माहीत असते, ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र, परंतु या मनुस्मृतीमुळं समाजाचा एक भाग आपल्या राष्ट्रामधून नष्ट झालेला आहे. तो भाग म्हणजे चांडाळ आणि पुंगू. आणि सातव्या स्थानावरती स्त्रियांचं स्थान होतं. म्हणजे ह्या मनुस्मृतीची रचना अशी: ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र, चांडाळ, पुंगू आणि सगळ्यात शेवटी स्त्रिया. आज जे या ठिकाणी स्त्रिया बसलेल्या आहेत यांचं स्थान सातव्या नंबरला होतं मनुस्मृतीनुसार. म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृती या ठिकाणी विशेष करून महिलांना त्यांचा हक्क प्राप्त करण्यासाठी जाळलेली हे आपल्याला माहीत पाहिजे. महिलांचा हक्क महिलांना मिळावा हे एक नंबरचं कारण आहे. आणि मनुस्मृती जाळत असताना मनुस्मृती ही रायगडाच्या पायथ्याशी जाळलेली. आजही तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनुस्मृती दहन चौक रायगडाच्या पायथ्याशी आपल्याला पाहायला मिळतो.
तिने आम्हाला जगण्याचा, शिक्षणाचा अधिकार नाकारला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर यांनी आम्हाला जगण्याचा, शिक्षणाचा अधिकार दिला. आज स्मृती दिन दहन करण्यात येणार आहे.